नंदुरबार जिल्ह्यातील विविध शासकीय विभागांतर्गत विकास कामे करणाऱ्या ठेकेदारांना गेल्या अनेक महिन्यांपासून थकीत देयके मिळालेली नाहीत. यामुळे संपूर्ण ठेकेदार वर्ग आर- आर्थिक अडचणीत सापडला असून काम बंद आंदोलन व साखळी उपोषणाचा इशारा नंदुरबार जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स वेलफेअर असोसिएशनने दिला आहे. या संदर्भात असोसिएशनने जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन दिले असून त्यात सांगितले आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग, आदिवासी विकास विभाग, जलजीवन मिशन, ग्रामविकास विभाग, जलसंधारण विभाग, जिल्हा नियोजन समितीमार्फत मंजूर झालेल्या कामांचे अंदाजे बारा हजार पाचशे कोटी रुपयांची देयके जून दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत प्रलंबित आहेत. त्याशिवाय अनेक कामे अद्याप प्रगतीपथावर असून त्यांची देयके लवकरच थकीत होणार आहे. ठेकेदारांना कोणतेही देयक न मिळाल्याने मजुरांचे वेतन, साहित्य पुरवठा, बँकांचे हप्ते, इंधन खर्च, मशीन देखभाल यांसारख्या अनेक बाबी अडचणीत आल्या आहेत. सध्याच्या आर्थिक ताणामुळे काही ठेकेदारांना आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घ्यावा लागू शकतो, अशी भीती असोसिएशनने व्यक्त केली आहे. राज्य शासनाने चालू आर्थिक वर्षांसाठी निधी तरतूद करूनही तो अद्याप विभागीय स्तरावर वितरित करण्यात आलेला नाही. त्यामुळे विकास कामे संपूर्णतः ठप्प होण्याच्या मार्गावर असल्याचे ठेकेदारांचे म्हणणे आहे. असोसिएशनने दिलेल्या इशाऱ्यानुसार जर लवकरच निधी उपलब्ध करून देयके वितरित करण्यात आली नाहीत तर जिल्ह्यातील सर्व ठेकेदार साखळी उपोषण व काम बंद आंदोलनाचा मार्ग अवलंबतील, असा इशारा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन जिल्हा प्रशासनाला दिला आहे.
त्यांच्या परिवाराप्रमाणे ते देखील आमचे बांधव होते, परंतु जलजीवन मिशनमध्ये त्यांनी त्यांच्या गावाकडे पाण्याच्या टाकीचे काम केलं, परंतु एक रुपया देखील मिळाला नाही. म्हणून त्यांनी या जीवनातून मोक्षप्राप्ती केली या सरकारच्या नाकर्तामुळे. म्हणून कैलासवासी हर्षल भावना चिर शांती लाभावी म्हणून आपण सर्व ठेकेदार नंदुरबार जिल्हा असोसिएट बंधूंनी जागेवर दोन मिनिटासाठी स्तब्ध उभे राहावे. ओम शांती, अंतरिक्षम शांती, पृथ्वी शांती, आप शांती, रोषदय शांती, वनस्पतय शांती, विश्वदेव शांती, ब्रह्मा शांती, सर्वभूम शांती, शांती रे व शांती, श्यामा शांती रे दी. ओम शांती शांती शांती.
महाराष्ट्रात सार्वजनिक बांधकाम विभाग व इतरत्र बांधकाम विभाग जिथं कॉन्ट्रॅक्टर या पद्धतीने सगळे कॉन्ट्रॅक्टर बंधू काम करतात, पण गेल्या तीन वर्षा ते पाच वर्षापासून शासनाकडनं कॉन्ट्रॅक्टरांना वेळोवेळी मिळणारे देयकं मिळालं नसल्यामुळे त्याच्यावर असलेला कर्जाचा बोजा इतका वाढत गेला तर बऱ्याचशा राजकीय नेत्यांनी जे भाकीत केलं होतं की ज्याप्रमाणे शेतकरी आत्महत्या होतात तसा एक दिवस ठेकेदारांची आत्महत्या होईल. त्याची सुरुवात आमचा तरुण मित्र हर्षल याने स्वतःचा जीव गमावला फक्त आणि फक्त शासनाचा नाकर्तेपणामुळे आणि आर्थिक अनियमिततामुळे. शासनाने बाकीच्या ठिकाणी इतर महाराष्ट्रीय खुश आणि आनंद व्यक्त करून स्वतःचा राजकीय पोळी भाजली, परंतु त्याचा आमचा ठेकेदारी मंडळीचा ज्या पद्धतीने बळी घेण्यात आला त्याचा हा पहिला प्रतीक बळी म्हणून येऊन गेला आहे. भविष्यात शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा व येणाऱ्या काळात परत कोणी हर्षल तयार होणार नाही याची शासनाने गंभीर दखल घ्यावी. तरी अशा नाकर्ते शासनाचा आम्ही नंदुरबार जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन तर्फे निषेध करतो.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.